नुकताच आषाढ महिना सुरू होतोय. आषाढ महिना म्हटलं की सर्वांच्याच घरोघरी छान गूळ व गव्हाच्या पिठाच्या खमंग खुसखुशीत कापण्या तळल्या जातात. तर या व्हिडिओमध्ये आज आपण गूळ व गव्हाच्या पिठाच्या खस्ता खुसखुशीत कापण्या कशा बनवायच्या ते बघणार आहोत. ह्या कापण्या आपण एकदा बनवून ठेवल्यानंतर अगदी महिना ते दीड महिन्यापर्यंत छान त्या खुसखुशीत खमंग अगदी तशाच्या तशा राहतात. चला तर मग सोप्या पद्धतीने रेसिपीला सुरुवात करूया. त्या अगोदर अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, शेजारी बेल आयकॉन देखील क्लिक करा. कापण्यांसाठी लागणारं आपण कणिक भिजवणार आहोत. त्याकरता एक मोठी परात घेतलेली आहे. परातीमध्ये 2 बाऊल आपण गव्हाचं पीठ टाकून घेऊया. गव्हाचं पीठ इथे मी न चाळताच वापरलेलं आहे, कारण गव्हाच्या पिठामध्ये जो कोंडा असतो त्यामध्ये भरपूर प्रमाणात फायबर असतं, त्यामुळे इथे मी गव्हाचं पीठ न चाळताच वापरलेलं आहे. तुम्ही इथे पीठ चाळून देखील वापरू शकता. 2 कप किंवा 2 बाऊल आपण गव्हाचं पीठ टाकून घेतलेलं आहे. त्याचबरोबर छोटे 3 चमचे मी इथे बारीक रवा टाकून घेतलेला आहे व त्याच चमच्याने मोजून 3 चमचे आपण बेसन पीठ टाकून घेणार आहोत. रवा व बेसन पीठ वापरल्यामुळे कापण्या चांगल्या खस्ता खुसखुशीत होतात, चवीला देखील खूपच छान लागतात, अजिबात पिठळ किंवा चिवट चिकट होत नाहीत. हे प्रमाण अगदी अचूक आहे. 2 बाऊल गव्हाचं पीठ, 3 चमचे बारीक रवा व 3 चमचे बेसन पीठ. चवीपुरतं मीठ टाकून घेऊया, कारण कुठलाही गोडाचा पदार्थ म्हटलं की त्यामध्ये थोडंसं मीठ टाकून घ्यायचं, त्यामुळे त्या पदार्थाची लज्जत आणखीनच वाढते. तीनही जिन्नस चांगले आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहेत. पीठ चांगलं एकत्र करून झालं की पीठ आपण बाजूला ठेवून द्यायचं. एक पातेलं घेतलेलं आहे. ज्या वाटीने आपण गव्हाचं पीठ घेतलेलं आहे त्याच वाटीने मोजून गूळ पावडर आपण एका पातेल्यामध्ये टाकून घेतलेली आहे व त्याच वाटीने मोजून 1 वाटी पाणी आपण यामध्ये टाकून घेतलेलं आहे. गूळ चांगला पाण्यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. पातेल्यात आपण गॅसवरती ठेवून मग गूळ चांगला पाण्यामध्ये आपल्याला विरघळून घ्यायचा आहे. इथे आपल्याला गुळाचा अजिबात पाक तयार करून घ्यायचा नाही, गूळ फक्त पाण्यामध्ये विरघळून घ्यायचा आहे. आता आपण जी तिन्ही पीठं मिक्स केलेली होती त्यामध्ये आपल्याला कडकडीत तेलाचे मोहन टाकून घ्यायचे आहे. तुम्ही इथे तेलाऐवजी तूप देखील वापरू शकता. एका छोट्या पातेल्यामध्ये मी 3 चमचे तेल टाकून घेणार आहे. तेल चांगलं कडकडीत गरम करून आपण गरम गरम तेलाचं मोहन या पिठामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकाल पातेल्यामध्ये आपण जी गुळवणी तयार करण्यासाठी ठेवलेली होती त्याला चांगली खळखळून उकळी आलेली आहे. पातेलं आपण बाजूला काढून घेतलेलं आहे. तसेच तेल चांगलं कडकडीत गरम करून आपण ह्या पिठावरती टाकून घ्यायचं आहे व पिठामध्ये चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. कापण्या बनवताना तेलाचे किंवा तुपाचे मोहन टाकणे खूपच महत्त्वाचं आहे, त्यामुळे कापण्या छान खस्ता खुसखुशीत होतात व महिना ते दीड महिन्यापर्यंत त्या तशाच्या तशा खुसखुशीत राहतात. कडकडीत तेलाचे किंवा तुपाचे मोहन टाकून झाल्यानंतर पीठ आपल्याला या पद्धतीने चांगलं चोळून घ्यायचं आहे. संपूर्ण तेल किंवा तूप या पिठाला चांगलं लागलं गेलं पाहिजे. पीठ चांगलं ऑइली किंवा एकदम असं ओलसर झालं पाहिजे. तुपाचे किंवा तेलाचे मोहन चांगले मिक्स करून झाले की आपण जी गुळवणी तयार केलेली होती ती पूर्णपणे आपल्याला थंड करून घ्यायची आहे व त्यानंतरच या पिठामध्ये टाकून आपल्याला कणिक चांगली भिजवून घ्यायची आहे. हे प्रमाण अगदी अचूक आहे.
गुळवणी केलेली आपल्याला गाळणीने गाळून घ्यायची आहे, कारण गुळामध्ये बऱ्याच वेळा थोडाफार कचरा राहतो, त्यामुळे संपूर्ण गुळवणी आपण गाळून या पिठामध्ये मिक्स करून घट्टसर कणिक चांगली भिजवून घ्यायची आहे. पिठामध्ये एकाच वेळी एकदम गुळवणी आपल्याला टाकून घ्यायची नाही, थोडी थोडी करत टाकून घ्यायची आहे व त्यानंतर कणिक आपल्याला भिजवून घ्यायची आहे. संपूर्ण गुळवणी टाकून आपण याची कणिक भिजवून घेऊया. हे प्रमाण अगदी अचूक आहे, तुम्ही बघू शकाल अजिबात आपली कणिक पातळ किंवा एकदम जास्त घट्ट देखील होणार नाही. कणिक भिजून तयार झालेली आहे. थोडंसं आपण वरून तेल टाकून घेऊया, म्हणजे कणिक आणखी सॉफ्ट होईल, कारण ही कणिक थोडीशी आपल्याला घट्टसर भिजवून घ्यायची आहे. ही कणिक थोडीशी घट्ट भिजवून घेतल्यामुळे कापण्या चांगल्या खुसखुशीत होतात. कणिक चांगली भिजून झाली की साधारण 5 मिनिटांनंतर आपल्याला या पद्धतीने ती चांगली ठेचून घ्यायची आहे. तुम्ही इथे बत्ता वापरू शकता किंवा लाटण्याने देखील ही कणिक ठेचून घेऊ शकता. साधारण 2 मिनिटं ही कणिक चांगली आपण ठेचून घेऊ व कणिक ठेचून झाल्यानंतर झाकण ठेवून साधारण 15 मिनिटं ही अशीच भिजवत ठेवायची आहे. कणिक भिजल्यानंतर आपण त्याच्या लगेचच कापण्या तयार करून घेऊया. साधारण 15 मिनिटं झालेली आहेत, कणिक चांगली भिजली गेलेली आहे. इथे आपण एका वाटीमध्ये 2 चमचे खसखस घेतलेले आहे. खसखस लावणं पूर्णपणे ऑप्शनल आहे. खसखस लावून घेतल्यामुळे कापण्या दिसायला देखील खूप छान दिसतात व टेस्टसुद्धा एकदम छान येते, चवीला छान लागतात. एक एक छोटा छोटा गोळा काढून याची आपण एक छोटीशी जाडसर, एकदम जाडही नाही किंवा एकदम जास्त पातळ नाही या पद्धतीची चपाती लाटून घ्यायची आहे. तुम्ही इथे तुमच्या आवडीप्रमाणे एकदम जास्त जाड किंवा एकदम जास्त पातळ या पद्धतीच्या कापण्या तयार करून घेऊ शकता. फाटलेल्या कडा या पद्धतीने आपण काढून घ्यायच्या आहेत व खसखस लावून पुन्हा एकदा थोड्याशा लाटून घ्यायच्या आहे. खसखस लावून पुन्हा एकदा लाटण्याने थोडंसं आपल्याला फिरवून घ्यायचं आहे, त्यामुळे या कापण्या तळताना खसखस तेलामध्ये जास्त प्रमाणात सांडली जात नाही व आपल्या आवडीप्रमाणे आपण हव्या त्या आकारामध्ये या कापण्या कट करून घ्यायच्या आहे. इथे आपण शंकरपाळीच्या आकारामध्ये या कापण्या कट करून घेणार आहोत, त्यामुळे त्या दिसायला खूप छान दिसतात. कापण्या कट करण्या अगोदरच आपण तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. तेल देखील चांगलं गरम झालेलं आहे. एक एक करत या पद्धतीने कापण्या आपण एका ताटामध्ये काढून घेऊया. तुम्ही बघू शकाल एकदम जास्त पातळही आपण कट करून घेतलेले नाहीत किंवा एकदम जास्त प्रमाणात जाड देखील ठेवलेले नाहीत. या पद्धतीने संपूर्ण कापण्या आपण ताटामध्ये एक एक करत काढून घेतलेले आहेत. तेल देखील चांगलं गरम झालेलं आहे. गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम ठेवायची आहे. मीडियम फ्लेमवर दोन्ही बाजूने कापण्या आपल्याला चांगल्या खरपूस रंगावरती तळून घ्यायच्या आहेत. दोन्ही बाजूने कापण्या तळून तयार झालेल्या आहेत. तुम्ही बघू शकाल रंग देखील खूप सुंदर आलेला आहे. याच पद्धतीने राहिलेल्या संपूर्ण कापण्या आपण तळून घेऊया.
खूप सोप्या पद्धतीने अगदी कमी वेळामध्ये झटपट खुसखुशीत खमंग कापण्या करून तयार होतात. त्याचबरोबर ह्या कापण्या चवीला देखील खूपच छान लागतात. आपण पहिल्यांदाच ह्या कापण्या बनवत असाल तर ही पद्धत वापरून एकदा नक्की कापण्या बनवून पहा. अगदी ज्यांना येत नाही त्यांनी पहिल्यांदाच बनवत असाल तरी देखील कापण्या चुकणार नाहीत किंवा फसणार नाहीत. अगदी 100% खुसखुशीत खमंग कापण्या तयार होतील. याच पद्धतीने राहिलेल्या संपूर्ण कापण्या आपण तयार करून घेतलेल्या आहेत. तुम्ही बघू शकाल थोडंसं जे पीठ शिल्लक राहिलेलं होतं त्याच्या मी 3-4 पुऱ्या देखील तयार करून घेतलेल्या आहेत. खूप छान खस्ता खुसखुशीत कापण्या तयार झालेल्या आहेत. तुम्ही देखील ह्या आषाढ महिन्यामध्ये कापण्या एकदा नक्की ट्राय करून पहा आणि कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे तुम्ही बघू शकाल मस्त खस्ता खुसखुशीत कापण्या झालेल्या आहेत. आपल्या चॅनलवरतील तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला भरभरून प्रतिसाद द्या, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशीच नवीन एक रेसिपी घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.